Rahaupdatenews.
Pilkhod येथे खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी महिलांची प्रचंड गर्दी. खान्देशी कलाकाराच्या उपस्थितीत रंगला खेळ पैठणीचा. मनीषा मोरे यांनी जिंकली मानाची पैठणी. लाडक्या बहिणी सुरक्षित बहिणी होण्यासाठी प्रयत्नशील उमंग सृष्टी परिवाराच्या संस्थापिका अध्यक्षा संपदा पाटील, पिलखोड, तालुका चाळीसगाव. ग्रामीण भागातील महिलांना शहरी भागाच्या तुलनेत आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो. यासाठी परिसरात हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देऊन त्यांच्या अंगभूत दडलेल्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी आज खान्देशी कलाकारांच्या उपस्थितीत खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यापुढे माझ्या लाडक्या बहिणी सुरक्षित बहिणी कशा होतील यासाठी उमंग सृष्टी परिवार सातत्याने प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन उमंग सृष्टी परिवाराच्या संस्थापिका अध्यक्षा संपदाताई पाटील यांनी व्यक्त केले. पिलखोड, तालुका चाळीसगाव येथील श्रीकृष्ण मंगल कार्यालयात माजी खासदार उन्मेषदादा पाटील यांच्या संकल्पनेतून सन्मान कर्तृत्वाचा, खेळ पैठणीचा, जागर स्त्री शक्तीचा, स्वाभिमानी बहिणींचा हा मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील आत्मनिर्भर, कर्तृत्ववान आणि आदर्श माता भगिनी यांची यशोगाथा सांगत त्यांच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता निकम यांनी तर आभार राणी कापडणे यांनी व्यक्त केले. पंचक्रोशीतील हजारो महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.